मायक्रोवेव्हमध्ये फक्त 6 मिनिटात तयार होणारा हा chocolate cake कसा बनवायचा चला बघूयात. तर इथे मी एका बाउलमध्ये तेल घेतलेलं आहे, दूध घातलेलं आहे आणि दही घेतलेलं आहे. यामध्येच मी व्हॅनिला इसेन्स घातलेले आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्हॅनिला इसेन्सऐवजी चॉकलेट इसेन्स घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि हे मिक्स केल्यानंतर आता आपल्याला पिठी साखर, मैदा आणि कोको पावडर हे तीनही साहित्य आपल्याला चाळून घ्यायचं आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील इथे वापरू शकता. आता हे सगळं चाळून झालं की हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार कुठलेही घालू शकता. मी इथे बिया घेतलेल्या आहेत आणि काजू बदाम घेतलेले आहेत. बिया मी सूर्यफुलाच्या आणि भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातलेला आहे. त्यावरच थोडंसं दूध घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता ज्या बाउलमध्ये हे मिश्रण घालायचं आहे त्याला मी इथे ऑइल लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर बटर पेपर घातला तरी चालेल, नाही घातला तरी चालेल. मी तसंच यामध्ये हे बॅटर घालते आणि थोडंसं खाली ठेवायचं आहे, बॅटर पूर्ण काठापर्यंत भरायचं नाही आहे ज्या भांड्यात तुम्ही घालताय. आणि मायक्रोवेव्हला 6 मिनिटासाठी मी टाईम सेट करून ठेवलेला आहे आणि 6 मिनिटानंतर आता बघा आपला केक एकदम रेडी तयार झालेला आहे. टूथपिक घालून चेक केला, केक आपला एकदम परफेक्ट रेडी झालेला आहे, बेक झालेला आहे. आता काय करायचं आहे, डार्क चॉकलेट घेतलेली आहे मी इथे कट करून, त्यानंतर यामध्ये गरम दूध घातलं आहे आणि हे थंड झाल्यानंतर आणि केकही थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि दोन्ही गोष्टी थंड झाल्यानंतर आपल्याला यावरती मेल्ट केलेली चॉकलेट घालायची आहे. आणि थोडेसे मी इथे चोको चिप्स घातलेले आहेत, ऑप्शनल आहे. आणि बस आता आपला झटपट घरच्या घरी chocolate cake तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.